गणेशोत्सवात कोकणात येणाऱ्या चाकरमान्यांना माजी खासदार निलेश राणे यांच्या माध्यमातून भाजप एक्सप्रेस दादर ते कुडाळ या दरम्यान सोडण्यात येणार आहे. 5 सप्टेंबरलाही भाजप एक्सप्रेस दादरवरून सकाळी 10 वाजता कुडाळला येण्यासाठी सुटणार आहे. या गाडीचं बुकिंग करण्यासाठी निलेश राणेंनी आपल्या सोशल मीडियावरती संपर्क नंबर दिलेले आहेत. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी कोकणातील चाकरमान्यांना रेल्वेची व्यवस्था करण्यात आली आहे.
गणेश उत्सव हा आपल्यासाठी फार मोठा सण आहे, कोकणवासियांसाठी सर्वात मोठा सण आहे असं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही. तर दरवर्षीप्रमाणे यंदाही भाजप एक्सप्रेस या नावाने दादर ते कुडाळ अशी आम्ही ती ट्रेन सोडत आहोत. 5 तारखेला ही ट्रेन निघेल आणि दादरच्या स्टेशनवरून ते कुडाळपर्यंत असा तो प्रवास असेल. हा आमचा एक छोटासा प्रयत्न आहे जो दरवर्षी आम्ही गणेश भक्तांसाठी करतो. त्यांना कुठली गैरसोय होऊ नये याची एक छोटा प्रयत्न आमच्याकडून असतो. ज्यांना कोणाला ह्या ट्रेनमधून प्रवास करायचा आहे नक्की आपण संपर्क साधावा. आम्ही जास्तीत जास्त कोकणवासियांना त्याच्यामध्ये कशी सोय होईल याचा आमचा प्रयत्न आहे आणि तो आम्ही प्रयत्न करत राहू.